तर गाईज, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे नवजीवन कॉलनीमध्ये. गाईज, आपल्याजवळ एकदम प्राईम लोकेशनवर एक असा प्लॉट आलेला आहे. हा जो प्लॉट आहे हा बघू शकता, हा जो समोर आहे, तुम्हाला लोकेशन पण दाखवू शकतो. कोणाला जर बघायचं असेल तर हा प्लॉट डायरेक्ट येऊन इथे जागेवर कोणी येऊन बघू शकते. हा प्लॉट आहे आपल्या जो प्लॉट आहे हा प्लॉट आहे तो, हे बघू शकता, हे लोकेशन आहे. हा जो प्लॉट आहे 4000 3000 4000 नाही आहे, 3990 स्क्वेअर फूटचा हा प्लॉट आहे. एकदम अमरावतीमध्ये प्राईम लोकेशनवर हा प्लॉट आहे. आणि हा प्लॉट जो येते नवजीवन कॉलनीमध्ये गाईस. नवजीवन कॉलनी ही कठोऱ्यापाशी येते, रंगोली लॉनच्या जो बाजूने जो रोड जाते तिथे हा प्लॉट येते गाईस. आणि इथून पण शेगाव नाक्यावरून पण हा प्लॉट जवळ येते, म्हणजे हा सेंटरमध्ये प्लॉट आहे. आणि म्हणजे मौजे शेगावमध्ये येते गाईस. सर्वे नंबर आहे माझ्याकडे, माझ्याकडे पूर्ण डिटेल या प्लॉटची आहे. प्लॉटची साईज आहे 3990 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे गाईस. आणि याचा भाव मी सांगून देतो, 3500 रुपयांनी हा प्लॉट आलेला आहे आणि निगोशिएबल रेट आहे गाईस. कोणाला काही अशी बिल्डिंग वगैरे याच्या बाजूने ही लागून बिल्डिंग आहे, तर कोणाला बिल्डिंग वगैरे काही असं मोठं काही बांधायचं असेल बंगला वगैरे तर आपण ह्या प्लॉटमध्ये बांधू शकतो. तर गाईस, असा हा प्लॉट आहे. तुम्ही लोकेशन वगैरे बघू शकता, ही अशी लोकेशन आहे, आजूबाजूची परिसर आहे, बघू शकता हा परिसर आहे आणि एकदम प्राईम लोकेशन आहे गाईस अमरावतीमधली आपली. इथे तुम्हाला रेट माहीतच असेल काय आहे तर त्या हिशोबाने याचे रेट ठेवले आहे, इथच्या रेटच्या हिशोबाने इथचे रेट ठेवले आहे, निगोशिएबल रेट आहे गाईस. जर कोणाला लागल्यास तर आमच्याशी संपर्क करा. असा हा प्लॉट आहे. तर गाईस, मौजे शेगावमध्ये येते आणि सर्वे नंबर आहे 57/1ब. प्लॉटची साईज आहे 3990, 3990 असा हा प्लॉट आहे गाईस. तुम्ही बघू शकता. जर कोणाला हा प्लॉट बघायचा असेल तर डायरेक्ट कोणी लोकेशनवर येऊ शकतात. बघू शकता, ही अशी लोकेशन आहे. आणि यायचा जर असेल, ह्या कॉलनीचं नाव आहे नवजीवन कॉलनी असं बघू शकता. हा प्लॉट आणि काही याची काही याबद्दल अजून माहिती हवी असल्यास आमच्याशी संपर्क करावा. याचा रेट ठेवला आहे 3500 रुपये आणि नवजीवन कॉलनीमध्ये आहे. इथून नवजीवन कॉलनीमध्ये यायला दोन रस्ते आहेत. शेगाव नाक्यावरून पण आपण येऊ शकतो आणि कठोरामध्ये आल्यावर आपलं रंगोली जे मंगल कार्यालय आहे तिथून पण आपण ह्या प्लॉटवर येऊ शकतो. असं हे आहे.
तर चला गाईस, आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपण असंच नवीन नवीन तुमच्यासाठी प्रॉपर्टी आपल्या अमरावतीमध्ये घेऊन येऊ. जर कोणाला आपल्या अमरावतीमध्ये कोणती प्रॉपर्टी घ्यायची आणि विकायची असेल तर आम्हाला आमचे संपर्क करा, आम्ही तुमचं. ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असा हा परिसर आहे, एकदम प्राईम लोकेशनवर गाईस हा प्लॉट आहे. बघू शकता हा प्लॉट आहे समोरचा, बस ह्या बिल्डिंगला लागून.